मिशीव ताव द्यायला परत.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. हिडाळ्याल साखराळेकर आहेत, त्याच्या पड्याल तडसरकर, त्याच्या पड्याल तिकडं पनवेलकर पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे गाड्यामध्ये. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर.
अलीकडं दोघांमध्ये सुंदर अशी लढत आली. अलीकडे होता बबन आणि पलीकडे होता नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा. दोघात लढत झाली काटाकीर. कुणी शेवटच्या क्षणाला बाजी मारली. निकाल गेला परत कॅमेऱ्याकडं. एस टी सी लाईव्हच्या कॅमेऱ्यामध्ये निकाल कैद झाला. वाजवा बजर. उद्या शेवटचा पंचेचाळीस आणा, शेवटचा पंचेचाळीस जाताना पंचेचाळीस.